शंकरच बोल ना.
आमच्या देवाऱ्यात घटस्थापनेची तयारी चालू आहे. हॅलो गाईज, तर आज आहेत नवरात्री म्हणजेच घटस्थापना, नवरात्रींचा पहिला दिवस. तर आम्ही चाललो रेडी होऊन आमच्या देवाऱ्यात. उगा देशेकरांची नवीन भरती, नवनाथ देशेकर. छोटे पुढारी सगळे आधी आले, मोठे पुढारी सगळं मागं राहिलं.
हो बघ ना ग, तेव्हा पण आपल्या देवांच्या कामाला काम येतं ना.
गरम बघ असते तर.
आपल्या देवाला बघ.
आता देव देऊन मांडायला. मग पण मग तू बस ना.
सदानंदाचा.
सांबर.
बाई टाईट लाव.
चालली
याला लिहून ठेव का खाली? नोट लिहून ठेव.
तुझा फोन.
ते व्हिडिओ.
आली आली ना. हा, मग काय, मागाशी राजा तरी पण जोरान दिली फटका.
इकडे आणि इकडे इला इथे.
मध्ये नाही क्या करेगा? लाईटीची ना लाईट हल्ले का? बटन हल्ला होतो. लाईटीचं बटन कुठे? हा, क्रीम घे.
जय मल्हार.
चला इकडे. कुठे गेला तू?
त्यांच्या आरती केली प्रत्येकाच्या पूर्वीच्या.
चला जुगारा बसा.
कुठं होता?
जुगार बसा जुगार.
ए जुगार बिगार नाही.
ए चला तीन पत्ती.
नाश्ता वाटेल माणसं, अभ्यास वाटेल माणसं. लेट आलेले पाहुणे.
अरे सकाळी किती भारी आणतात भंडारा मागते रे इथं.
हा. देशेकरांचे फोटो बघू शकता. नाचून दमले आता बघून घ्या.
काय याचं नाव रियांश यांचा बदल बाबा.
कालच नवीन आणले सकाळी, आज उद्घाटन केले.
मग
तुम्ही घेतला मागलाच नाही.
मना का माहिती.
कालच चांगला.
कुठला घेतले?
कालच चांगला मी.
One plus.
कालच चांगला इथं.
9 दिवस आहेत. हे संध्याकाळची मोबाईल घ्या.
नाही, नाईट आहे 9 दिवस.
आता हे बघ.
9 दिवस नाईट आहे.
9 दिवस नाही ते, आम्ही दिवसा येणार आहोत.
तिकडे जाल तुम्ही.
नाही, ती नाचायला रातचे जाऊ ना आम्ही, दुपारच्या आरतीला, संध्याकाळच्या आरतीला ते येऊ.
आता घे, आता घे.
काय?
बघ ना, आता त्याचं खिशात बघ ना.
आता किसान ठेवला. होली आहे होली.
होली घेतल्या बघ मी.
घे.
नाटक करतो फक्त.
हे जा कोण पाय पायच्या पटापट नंबर लावा.
आणि ना कोण बेडा घालणार उपाय झाले नको द्याव.
पाय ना भरलो मी अजून. भाया तू पण चालले आज लावलाय ना. नुसता मधी नेत यो माणूस डगऱ्यासारखं.
छोटे छोटे वाटायला माणूस बसतो.
हा. क्या?
पेढा कुणीच खाला नाही, मी नाही,
ए उपास आहे का नाही तुला? बाबा बालाने उपास धरले.
लय गोड आहेत रे.
पोरा पण देशी करायची नाही.
लोकांना लागत.
काय माहिती.
दुसरी चिली बिली कशी येऊन राहिली की
पेढा खाते तर खाते कशी खोटे गोड आहे.
9 दिवस नाही इतकं सगळी बघायला.
लाज झाले.
ए जा पटापट नंबर लावा. पाया पडली का? पाया पडली ना?
आरती गाताना पिरला बाहेर.
काय
बापा
बाबू ते पेटी बाहेर दे ना.
बरोबर लागलं, नको या,
चिकट चिकट आहेत. घ्या, हे घ्या, बाय कोणाला द्यायचे? आई बाबा.
नको घे.
अरे तुला पाहिजे तर कसं व्हायचं तो चालेल
घ्या. ए हा आशीर्वाद पण दिले.
आयुष्य.
अवकाळीच्या भावाशी बाहेर पडतात.
हा म्हणून परून द्यायच्या, म्हणून परून द्यायच्या.
तुम्ही इकडे येता का सांगा?
आता 9 दिवस इथे आहे बरोबर पाय पडता.
9 दिवस कोण पाय पडते बघता? इथंच बसून राहील. इथंच बसून राहील.
असंच राहा.
बाबा बाबा डायरेक्ट हा. ए नंबर लावले नाही.
बघ, एकाला बोलले सगळे आले.
मग
ए, नंदा आहे.
घे.
बघ इथं बघ, यो बघ.
घरचा भाव नाही तो.
हा.
अरे तो आता कुठं आहे?
इथंच होता.
दिसला नाही मग.
शालेंद्र उमेश.
त्यातून आला.
अरे परत पटकन पटकन किती मोठा व्हिडिओ होईल ती.
उमेश आता गोविंदा
भया पाया पारलास का? टिकला नाही लावलास ना प्रसाद दिसत काला.
डबा पण नव्हता, काहीच नव्हतं नेला.
टिकला लावित नाही, टिकला लावीन आता लाचा लावतो टिकला. कोण चष्मावाली?
सगळं नारळ टाक खाली. होय, असं नारळ सगळं खाली करून दे.
तो टिकला लाव माझे मस्त मोठा नाही बस. हा.
आवाज कमी करा.
ए गपरा स्टार नवनाथ देशेकर.
पाणी टाकणार आहे ना त्या आमच्या.
नाही नाही, आवाजच आहे.
आणि या मॅचिंग मॅचिंग सगळ्या फोटो काढायला थांबल्या ना आता, अर्ध्या गेल्या.
बाजूला ठेवा.
रील स्टार बघा, मेहनत बघा रील घ्यायची. झाली झाली.
एवढ्या बसू आपण.
बसू बसू.
बघत राहिले मागे.
हॅलो, चालू नाही घरी सुद्धा तू?
गाईज आमचे देशेकर आता घरी गेल्या, तुम्ही बघू शकता सगळे. बाहेर पण नाही आता, आता येतील डायरेक्ट देव उठवायला, तसं कोण बघायला येणार नाही. हा हाय ते आहे. ते रोखायला येतात जरासं. आता आम्ही चाललो 7च्या आरतीला आणि आता वाजले 7:15 आणि आम्ही चाललो रेडी होऊन. आणि हे माणूस बघा
बघा बघा, यो माणूस बघा बघा.
आमच्या घरातला कातकरी माणूस बघू शकता. आम्ही चाललो, बाय, भेटूया आरतीला. टीव्ही लावा मांजरीला, माव झोपल्या.
काय करू बाई कोणाला सांगू, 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 काय करू बाई कोणाला.
पाणी आणले.
आम्हाला जाम झोपेला आहे दोघांना पण.
होय, तू माझा भाताशी कोण बोलत, माझे का बघ पण नाही.
उद्या तू वाजव.
ये तो बघ, बघता का तरी माझे ये.
हे बाबा
पोरांचा वार आहे. एक पोऱ्या झोपला आमचा, झोपला आलता आरतीला आणि झोपला.
6 12 वाजले.
आणि बोल अशी आहे ना, मग कोणत्या जवळ राहत नाही.
हा हा, उचला उचला
काय
उचल साक्षी दे, उचल
व्हिडिओ.
काय
ही बघ पेलवान बघ.
काय
चला आता भुका लागली असती ना उपासवाल्यानं, आता घरी पालातील सगळी सगळी पहिले घरी पालातील आता.
तू काय करता?
हा नाही भुकणार सध्या.
तू जेवणार नाही
बोल मावशी,
म्हणून ही बॉडी अशी झाली, स्टील बॉडी.
हा
मावशी बोल र.
हे काय ते काय नाकम भड काय कोण आहे तू बघ. ओ वने कुठे झाले ताट घेऊन? घरी. आता गेल्या गेल्या जाऊशील मग असं आहे का? आता आरती झाली, आता आम्ही चाललो घरी उपास सोडायला. कतीला
जेवल्यावर येतील बसाला.
कौरी लोक असतील येतील इथं.
पत्ता गेलेला.
कोण कोण पत्ता कोण कोण? हम लोग जा रहे हैं घर पे.
1 hour later.
Shankar देशेकर यांना तुम्ही पहिल्यांदा नाचताना बघू शकता. ही आर्या पण तशी नाचत नाही, इथंच नाचत. हा हा गे फोकस करतो तिथं. आणि हे बाकीचे सगळे प्रेक्षक.
सुपली सोन्याची, अशी बाराना सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडवी सुपली घडवी.
खेलू निघाली गे खेलू निघाली.
चिप्सवाला उतरले आर्यन देशेकर. चिप्सवाला उतरले आर्यन देशेकर. डोकरी बघा चहा पित.
तुला दे रे.
उपासवाल्यांना प्लेन घ्या. ए उपासवाल्यांना प्लेन दे बाई. चालले. अभी हम सब लोग जा रहे हैं अपने अपने घर पे. हा गली गलींची आणि योच तो आमचा घर कालोके. हा बाय बाय गाईज. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा व्लॉग खतम. Tata bye bye.